काँग्रेसनं संविधानाशी छेडछाड केली आहे. ते विनाकारण भाजपवर खोटा आरोप करून लोकांची दिशाभूल करत आहेत. काँग्रेससह विरोधी पक्षाचा संविधान बचावचा नारा म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा असल्याची टीका केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केली. दक्षिण सोलापूर विधानसभेचे भाजपचे उमेदवार आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रचारार्थ जुळे सोलापुरातील भंडारी ग्राउंड येथे आयोजित सभेत गडकरी बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार सुभाष देशमुख यांच्यासह कर्नाटकचे खासदार इरण्णा कडाडी, सोलापूरचे माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, प्रदेश भाजप सरचिटणीस रघुनाथ कुलकर्णी, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, राजाभाऊ सरोदे, किशोर देशपांडे, रोहिणी तडवळकर, संतोष पवार, अमोल शिंदे आदींची प्रमुख उपस्थिती होती. सध्या देशात नवनव्या टेक्नॉलॉजी येत आहेत, याचाच आधार घेऊन आपण नागपूरमध्ये पायलट बस म्हणजे हवेत उडणारी बस सुरू करणार आहोत. नागपूरमध्ये हा प्रकल्प झाल्यावर लागलीच दुसरा प्रकल्प आपण सोलापुरात आणणार असल्याचंही यावेळी नितीन गडकरी म्हणाले. याप्रसंगी सुभाष देशमुख म्हणाले की नितीन गडकरी यांचे दक्षिण तालुक्यावर खास प्रेम आहे. ते ज्या ज्या वेळेस दक्षिण तालुक्यात आले आहेत त्यावेळेस त्यांनी तालुक्याला भरभरून दिलंय. आत्तापर्यंत त्यांनी हजारो कोटींचा निधी दक्षिण तालुक्याला दिलाय. यामध्ये केगाव हत्तूर बायपास रोड, मोहोळ कुरुल कामती हा राष्ट्रीय महामार्ग, आसरा उड्डाण पूल यासह अनेक कामांना त्यांनी निधी दिलाय. पुढे बोलताना ते म्हणाले की हे 4 दिवस तुम्ही माझ्यासाठी द्या, मी पुढील 5 वर्ष तुमच्यासाठी सेवक म्हणून कार्यरत राहीन आणि तिसऱ्यांदा आपली सेवा करण्याची संधी मला द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी कर्नाटकचे खासदार कडाडी, सोलापूरचे माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, रघुनाथ कुलकर्णी, अमोल शिंदे, संतोष पवार, जितेंद्र पवार यांनी आपल्या मनोगतातून आमदार सुभाष देशमुख यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी यांनी केलं.